माझ्या मागे बघू शकता अंबरनाथ मंदिर, हे बघा संपूर्ण मंदिर. नमस्कार मित्रांनो, KONKANKAR DEVYA YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, मी आज आलो आहे अंबरनाथला. तर आज मी जाणार आहे अंबरनाथ मंदिरला. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हे मंदिर प्राचीन आहे, म्हणजे 1000 वर्षापूर्वीचं आहे. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला मंदिराकडे जाण्यासाठी ईस्टला यावं लागेल, पूर्वला. आणि या साईडला बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. हा बघा, इथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. याच्या समोरच बघा अंबरनाथ स्टेशन आहे आणि इथून समोर तुम्हाला रिक्षा भेटतील 20 रुपयामध्ये, शेअर रिक्षा असतील.
मला थोडा मोबाईल ठेव.
तर या साईडला बघू शकता मित्रांनो, मंदिराचा प्रवेश गेट आहे. इथून पुढे 2 मिनिटावरच मंदिर आहे. मित्रांनो, आता मी मंदिर परिसरामध्ये आलो आहे. इथे तुम्हाला रिक्षावाला 5 ते 10 मिनिटामध्ये सोडून जाईल, जवळच आहे. चालत आला तरी 15-20 मिनिटं लागतील. हे बघा, समोरच्या साईडला मंदिर आहे आणि इथे छोटासा पूल आहे, इथून जायचं आहे आपल्याला. बघा पूल आहे हा. संडे आहे, संडे. मित्रांनो, या साईडला तुम्हाला हार वगैरे भेटतील देवाला लागणारे. हे बघा, सर्व स्टॉल आहेत. तर मित्रांनो, या साईडला पाहू शकता चप्पल ठेवण्यासाठी स्टँड आहे आणि समोरच मंदिर आहे. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, हातपाय धुण्यासाठी पाणी आहे आपल्याला. तर मित्रांनो, या साईडला बघू शकता दर्शन घेण्यासाठी भाविकांची किती लाईन आहे. खूप म्हणजे खूप गर्दी असते. संडेला गेलो होतो मी दुपारचा 12 वाजता, तरी पण एवढी लाईन भेटली मला. तर या साईडला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे आणि तिथूनच पुढे गेल्यावर आपल्याला तुळशी वृंदावन, त्याच्या पुढे गणपती बाप्पांचं छोटंसं मंदिर तुम्हाला लागेल आणि तिथून पुढे गेल्यावर आपल्याला 2 पिंड्या लागतील महादेवांच्या. हे बघा.
अरुण जी ने ड्यूटी का डायरेक्ट सबैटिकल लिया है। क्या है, क्या ही है, कुछ तो है वो छोटा आदमी है।
तर मित्रांनो, लाईन ही कमीच होत नव्हती, वाढतच जात होती. बघू शकता पाठी, म्हणजे खूप म्हणजे खूप लोक.
भाई, त्याचा रेकॉर्ड आहे ना मास्टर पीसचा.
मला वाटलं रविवारची गर्दी नसेल, पण खूप लोक येतात रविवारची, संडेला.
2 दिवसात त्यानं बटन फॉलो होतं. आज चॅनल उघडलं, 2 दिवसात बटन आलं घरी. उसको घर गया उसका.
तर मित्र, मंदिराच्या 3-4 पायऱ्या चढल्यावर आपल्याला प्रथमच नंदी यांचे दर्शन लाभते. हे बघा, 2 नंदी आहेत इथे.
वो काम तो वो और सेम बंदे ने एंट्री करी, जो टीसीएस वाला बंदा और उसको दोनों जानते नहीं दूसरे को, उसने उसको बोला अभी टीसीएस में हूँ और मैं भी सेम टीम में हूँ.
तर मित्र, हा मंदिराचा सभागृह आहे, बघू शकता किती जुना आहे. तर या मंदिरावर हजारो अशी शिल्प काढलेली आहेत मित्रांनो.
थोड़ा भी नहीं, मतलब बोल रहा ना ऐसा विषय नहीं निकला ही नहीं, निकला भी नहीं, नहीं आता. वो तुम
तर मित्रांनो, मंदिर हे जमिनीच्या पृष्ठभागाखाली आहे, एकदम खालती आहे. आणि आतमधील गाभाऱ्याच्या वरतील भाग असतो ना, कळस, तो पूर्ण ओपन आहे, म्हणजे तिथून सूर्य आपल्याला दिसतो. वरती छप्पर असं नाही आहे. बघू शकता अशी मूर्ती आहे आतमध्ये आणि शिवलिंग आहे. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता मित्र, त्यामुळे व्हिडिओ करू शकलो नाही आतमध्ये गाभाऱ्यामध्ये. मेन मंदिराच्या बाहेर आल्यावर इथे तुम्हाला छोटंसं मंदिर लागतं. यामध्ये पण पुन्हा अंधार आहे आणि हे पण आतमध्ये मंदिर आहे. इथे पिंडी आहे शंकर महादेव यांची. इथे लाईट वगैरे काहीच नाही आहे. तर मित्र, हे मंदिर मुंबई जवळील ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ या ठिकाणी आहे. आणि हे मंदिर महादेव शिवशंकरला समर्पित असून हे मंदिर प्राचीन आणि ऐतिहासिक मंदिर आहे. हे मंदिर पांडवकालीन आहे असे बोलतात. जेव्हा पांडव अज्ञातवासात होते तेव्हा त्यांनी एका रात्रीमध्ये या मंदिराची स्थापना केली, एका रात्रीमध्ये बनवलं असं म्हणतात. आणि या मंदिराला जेवढे पण दगड लागले ते खूप मोठे असे दगड आहेत. मोठ्या मोठ्या दगडामध्ये या मंदिराचं कोरीव काम केलं आहे. या साईडला बघू शकता चंदिका देवी आहे आणि पूर्ण मंदिर हे कोरीव काम आहे. या मंदिरावर तुम्हाला अनेक असे शिल्प भेटतील. एक शिल्प कधीच तुम्हाला डबल भेटणार नाही. हजारो असे शिल्प वेगवेगळे आहेत. त्यामध्ये देवदेवतांचे मूर्त्या वगैरे इतर सर्व आहे. काही काही शिल्प आता प्राचीन जुना असल्या मंदिरामुळे ढासळण्यात आले आहेत. तर मित्रहो, हे मंदिर 11व्या शतकातील मंदिर आहे आणि या मंदिराला प्रमुख 3 दरवाजे आहेत. आणि या मंदिराला भेट देण्यासाठी परदेशातून पर्यटक येत असतात.
तर मित्र हे मंदिर खूप जुनं असल्यामुळे या मंदिरावरील काही काही शिल्प झिजली आहेत, बघू शकता. तर मित्रांनो, या मंदिराचा टायमिंग सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा या मंदिराला आणि शिवशंभूचे दर्शन घ्या. अंबरनाथ या मंदिराचं मूळ नाव अंबरनाथ असे होतं आणि इथे येण्यासाठी तुम्हाला मुंबई साईटवरून कर्जत, बदलापूर अशा ट्रेन पकडाव्या लागतील. तर मित्रांनो, मंदिरावरील शिल्प बघाल ना तर एकदमच अप्रतिम असे आहेत. आत्ताच्या काळात असं कोणच बनवू शकत नाही. बघू शकता काय काय शिल्प हे ढासळलेले आहेत. पूर्ण मंदिर हे शिल्पानेच भरलेलं आहे. हे बघा. तर मित्र बाहेरच्या साईडून बघा मंदिर एकदम अप्रतिम असं वाटतं. 1000 वर्ष जुना मंदिर आहे हे. तर भाविकांची लाईन ही कमीच होत नव्हती. बघा मित्रांनो, दुपारचे 1 वाजले तरी भर उन्हात भाविक उभे आहेत लाईनमध्ये. तर दर्शनासाठी लाईन बघा मित्र किती आहे, अजून पण खूप आहे लाईन. पूर्ण दिवसभर गर्दीच असते इथे, हजारो भाविक येत असतात आणि संडेला तर जास्तच गर्दी असते आणि सोमवारी पण खूप गर्दी असते. आणि श्रावण सोमवार आणि महाशिवरात्रीला इथे वेगवेगळे सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम ठेवले जातात. मित्रांनो, तुम्हाला अंबरनाथ मंदिराचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असे नवनवीन व्हिडिओ घेत येत राहीन मी तुमच्यासाठी. चला.